नमस्कार मराठा विद्यार्थी जे SEBC कॅटेगरीमध्ये येत आहेत त्यांच्यासाठी आनंददायी बातमी आहे. SEBC certificate बरोबर जे काय व्हॅलिडिटी लागणार होती, जात पडताळणीचा दाखला, त्याच्यासाठी सरकारनं 6 महिन्यांची मुदत दिलेली आहे आणि ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता ही बातमी खरी आहे की नाही हे बरेच लोक म्हणणार, त्याच्यासाठी नेहमीप्रमाणे आपण प्रूफ देतोय. CM office, आपल्या मुख्यमंत्री ऑफिसकडून मुख्यमंत्र्यांच्या ट्विटर हँडलवरून ट्विट केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे ट्विटर हँडल, विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला आहे. तो कुठला? 2024-25 अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलाय. त्याबद्दल पहिला सरकारचे आभार मीही मानतोय आणि सर्व विद्यार्थ्यांनी मानावे, कारण का सरकारनं पटकन निर्णय घेतला. 2-3 दिवस लागले कारण ही न्यूज सरकारपर्यंत पोहोचायला वेळ लागला. सगळ्यात पहिला आपण तो व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर बऱ्याच शिक्षकांनी व्हिडिओ बनवले त्याच्यावर आणि बरेच राजकीय नेते, राजकीय लोकांनी ह्याच्याबद्दल सरकारपर्यंत बातमी पोहोचवली आणि ह्या सर्व शिक्षक, सर्व राजकीय नेत्यांचं सर्व आभार माना आणि तुम्ही त्यांच्या ट्विटर हँडल किंवा त्यांना फोन करून त्यांचे आभार माना, कारण तुम्हाला 6 महिन्याची मुदत दिल्या. हा निर्णय खूप महत्त्वाचा निर्णय आहे, कारण गेली आठवडाभर मुलं खूप पळतायत, रडतायत आणि शेवटी सरकारनं त्यांच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि त्यांच्या बाजूने निर्णय. आता 6 महिने हा खूप मोठा कालावधी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र कसं येईल. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व राजकीय नेत्यांचं, शिक्षकांचं ह्याच्यावर व्हिडिओ बनवला, त्याचे आभार मीही मानतोय आणि सर्व विद्यार्थ्यांनी मानावे. का जोपर्यंत हा आवाज उठला नसता तर ही गोष्ट सरकारपर्यंत पोहोचली नसती. कोणतंही सरकार विद्यार्थ्यांचं कधीही नुकसान करत नाही, हे पुन्हा एकदा प्रूव्ह झालेलं आहे. आणि या सरकारनेही विद्यार्थ्यांचा विचार केला, 2-3 दिवसामध्ये पटकन निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना बाबा 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जितक्या लोकांचा आभार मानू शकताय ते माना, का की ज्या ज्या लोकांना तुम्ही सांगितलं त्यांनी ती न्यूज सरकारपर्यंत पोहोचवली आणि सरकारनं पटकन निर्णय घेतलेला आहे. 6 महिन्याची मुदत आहे. आजच ट्विट आलेला आहे. ट्विट किती वाजता आलेला आहे? 3:49, जवळपास 3:45च्या आसपास ट्विट हँडलवरनं दिलंय. आता ह्याच्यावरचा GR अध्यादेश जे काय सरकार आहे ते काढेल आणि मी तुम्हाला ते आल्यानंतर मी सांगतोय. पण आता व्हॅलिडिटी बद्दल जे विद्यार्थी रडत होते, त्रास घेत होते, त्यांनी शांत बसा, 2 दिवस आता निवांत झोपा. आता 2 दिवस निवांत झोपा म्हणजे अजून रजिस्ट्रेशन झालं नसेल तर ते पहिला करून घ्या. त्याच्यासाठी टोकन लागते, टोकन अप्लाय केलेलं असेल आणि ते जमा करा. ठीक आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहेच, नॉन क्रिमिनल आहे आणि जात वैधता प्रमाणपत्राचं टोकन पण आहे. मिळेल की नाही मिळेल 6 महिन्यात. ठीक आहे. मग ही चांगली बातमी आहे.
तुम्ही सर्वांनी थोडंसं पेशन्स ठेवले, बऱ्याच जणांना त्रास झाला आणि ह्या गोष्टी झाल्या, तरी शेवटी विद्यार्थ्यांच्यासाठी निकाल दिलेला आहे सरकारने आणि सरकार तुम्हाला 6 महिने मुदत देत आहे, त्याबद्दल आपण सरकारचा पुन्हा एकदा आभार मानूया. आणि आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ओपनमध्ये फॉर्म भरलेले आहेत, कारण त्यांना डाऊट होता SEBC मराठ्याचं जे कास्ट व्हॅलिडिटी मिळणार नाही, त्यांनी भिवून किंवा बाबा मिळणारच नाही आमचं गावाकडं आहे, त्या मुलांनी काय करायचं ह्याच्याबद्दल आता डिटेल एक व्हिडिओ मी नंतर बनवतोय की काय करू शकतोय आपण. ठीक आहे, पहिला थोडंसं शांत राहा, पळायला लागलाय जिथं आहे तिथं थोडंसं श्वास घ्या. विनाकारण जे पैसे 50,000 पर्यंत चालले होते, 25-50 हजार रुपयांपर्यंत दर, ते आता थांबलेत आणि सरकारचं धन्यवाद आम्ही पुन्हा एकदा करतोय. आणि पुढं प्रोसेस काय करायचे आता ज्यांनी फॉर्म ओपनमध्ये भरलेत किंवा काय जे केले त्याच्याबद्दल एक नेक्स्ट व्हिडिओ बनवतोय. ओके, चला, thank you.